नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Marathi Shorts Guru या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, पीक पाहणी म्हणजे काय, पीक पाहणी न्यू अप्लाय कसे करू शकतात ते आपण आज बघणार आहोत. पीक पाहणी दोन हजार पंचवीस असं सर्च केल्यानंतर डाउनलोड करून घ्यायचं, नंतर इथं ओपन करून घ्यायचं, नंतर तुम्हाला असं इंटरफेस येणार, बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला नंतर असं इंटरफेस येणार, इथं तुमचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर इथं खातेधारकाचे नाव टाकायचे आहे तुम्हाला आणि पुढे जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे आणि तुमचं गाव निवडायचं आहे. तर तुमचे गाव टाकून घ्यायचे, इथं बघू शकता पूर्णपणे गाव टाकल्यानंतर तुमचे पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक तुम्हाला निवडायचा आहे. आणि इथं तुम्ही पीक पाहणीचे न्यू फॉर्म कसे भरतात म्हणजे ते तुम्ही शिकून जाणार. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.